जर तुम्हाला आजच्या सोप्या पद्धतीने कोबीचे मंचुरियन बनवायचे असतील ना तर व्हिडिओ पूर्ण पहा. पहा मस्त असा आपण कोबीचा गड्डा घेतलाय आणि हा पाला उरलेला आहे ना, आपण हे शेळ्यांना गाईला घेऊन जाऊ. सगळ्यांना आवडते ना अशा पद्धतीने आपण आज कोबीचे मंचुरियन बनविणार आहेत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आजची मंचुरियन बनविण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. आता हे आपल्याला किसून घ्यायचं आहे, पानं काढून घेऊ बाजूला. बाजारामध्ये फक्त पंधरा रुपयाला कोबी भेटतो बरं का. पंधरा रुपयामध्ये असे परत भर कोबी मंचुरियन तयार होते. तर आता हे तर आपला घरचाच आहे आणि अगदी तुम्हाला हातगाड्यावर कसे मंचुरियन भेटतात कोबीचे त्याच पद्धतीने आपण बनवणार आहे. हा देठ आहे ना कोबीचा, हे असाच ठेवायचा आपल्याला, म्हणजे चिरताना आपल्याला धरता येईल तिथं. किती फ्रेश निघलाय मस्त असा. अशा चार फोडी करून घेतल्यात कोबीच्या. आपण आता हे बाजूला ठेवू आणि किसणीने किसून घ्यायचं आहे आपल्याला. हा अशा पद्धतीची किसणी घेतली आपण, जी खोबरं किसतो ना ती किसणी घेतली तरी चालतं. आता आपल्याला असा उभा कोबी धरायचा आहे आणि असा किसून घ्यायचा आहे. असा किसून घ्यायच्या ऐवजी तुम्ही कोबी बारीक चिरून घेतला ना तरी पण चालन. कोबी लय दिवसाचा असला ना तसा वाताडल्यावानी होत असतो, त्याच्यामुळे ताजाच घ्यायचा कधी पण. याला लगेच पाणी सुटतं बरं का. एक लसणाची कांडी सोलून घेतली, ती आपल्याला बारीक वाटून घ्यायची. त्याच्यामध्ये जिरे टाकायचे, जिरे लसूण बारीक वाटून घेतले आपण, ते आपल्याला ह्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. दोन्ही एकत्र चिरून घेते. आपली पात पण चिरून झाली, इथे एका बाजूला ठेवून घेऊ. आता याच्यामध्ये घालू आपण हे जिरे लसूण वाटून घेतलेलं, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर दोन चमचे घातली, आपला घरचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
एक चमचाभर सोया सॉस, एक चमचाभर टोमॅटो सॉस. तुम्हाला रेड चिली सॉस किंवा ग्रीन चिली सॉस घालायचा असेल ना तो पण घालू शकता. आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊ अगोदर. आणि याच्यामध्ये खाण्याचा रंगसुद्धा घालते तर ते सुद्धा घालू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. ते पात पण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ.
रंग टाकला म्हणजे असे कलर बाज मंचुरियन दिसतात ना.
हो, ते हातगाड्यावर कसे भेटतात.
हो, ते कलर टाकतात नाही का?
हो, आपण नाही घातलेला. इथं घेतलेला आहे आपण अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, अर्धी वाटी मैदा. मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर जास्त व्हायला नको. आणि कॉर्नफ्लॉवर जर नसेल तर पोहे बारीक करून घातले तरी चालन किंवा तांदळाचं पीठ घातलं तरी चालन. आपले सगळं मिक्स करून घ्यायचे आता एकजीव करून. याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. आपलं मंचुरियनचं पीठ तयार झालंय. पाच मिनटं भिजायला ठेवू आणि चूल पेटून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला पीठ करायचंय. आपण भजे बनवतो ना, भज्याच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं. मी चूल पेटून घेतली. आपण आता कढई ठेवून घेऊ आणि तेल टाकून घेऊ गरम व्हायला. कढईत तेल टाकून घेऊ. अगोदर आपला हात थोडासा असा वल्ला करायचा पाण्यामध्ये आणि नंतर मंचुरियन सोडायचे, म्हणजे मग हाताला चिटकत नाही. थोडेसे असे हलवून घ्यायचे. याला कलर यायसाठी लाल रंग टाकते तर आपण अजिबात टाकलेला नाही. साधे सोपे आपले जसे येतील तसे, फक्त खाण्यासाठी चवदार झाले पाहिजे. खरपूस तळून घ्यायचे. आपले मंचुरियन छान असे तळले तर काढून घेऊ. आला की नाही खडखड आवाज?
बरोबर आहे ना. काय सांगावं मंडळी, याच्या अगोदर पण भाग्यश्रीनी बनवले होते ना, खूपच चवदार झालते आणि आज पण तसाच आवाज आलाय बरं का. आम्हाला मंडळी आवाजावरून कळतं बरं का, बरोबर ना भाग्यश्री?
हो, एकदम कुरकुरीत होते तर.
हो
आपण परत असे सोडून घेऊ. खरपूस तळून द्यायचे.
भाग्यश्री, मला हीच पद्धत खूप आवडते बरं का. भरपूर अशा महिला आहेत त्यांच्याकडून तेल राहतं बरं का.
आपल्या याच्यामध्ये अजिबात तेल नाही राहिलेलं.
मंडळी दिसत आहे की नाही छान असे मंचुरियन? कोबीच्या पानामध्ये पण खूप छान वाटतात बरं का.
आपले छान असे परात भर मंचुरियन तयार झाले तर असा कडकड आवाज येतोय. तेलकट अजिबात झालेलं नाही तर कुरकुरीत झालेले आहेत. फोडून दाखवते मी, एक खाऊन दाखवते. मस्त असे कुरुम कुरुम झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. तुम्ही घ्या ना आपल्या मंचुरियनची चव.
बर बर, बस बस.
धरा, याच्यामध्ये सॉस आहे, घ्या.
हो, छान झाले.
मस्त झालेत.
तू खाल्ले ना?
हो मस्त झालेत,
मंडळी आठवणीने कोबी मंचुरियन खाण्यासाठी या बरं का. आणि शेतामध्ये तुम्ही काही पण बनवा, खूपच छान चव येते बरं का.
छान झाली चव आहे ना,
लई छान,
चवदार झाले ना मग, मस्त झालेत आहे ना.
लई छान झाले. मंडळी तुम्ही अशाच पद्धतीने भाग्यश्रीने जसे बनवून दाखवले ना त्याच पद्धतीने बनवा आणि कलर न टाकता बरं का, इतके काय छान होतात ना खाण्यासाठी.
एकदम सोप्या सोप्या आहेत. मी दुसरं अजिबात काही वापरलेलं नाही. तुमच्याकडं मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर नसेल ना, तुम्ही तांदळाचं पीठ किंवा पोहे बारीक करून टाकले ना, पोह्याचं पीठ बनवून ते पण छान होते. तर माझ्याकडं होतं मैदान ते, त्याच्यामुळं मी टाकलं. आणि त्यात ताजा ताजा कोबी होता, त्याच्यामुळं खूपच छान चव झालेली आहे आपल्या मंचुरियनची.
हम्म, ताजा कोबी असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे म्हणजे कसं त्यांनी तेल वगैरे राहत नाही ना.
मस्त लागते आहे ना. हो अजिबात तेलकट झालेलं नाही तर, आणि कुरकुरीत झालेले आहेत. कुरुम कुरुम चव पण एकदम छान झालेली आहे.
हम्म.
आणि करून खा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा कसे झाले तुमचे मंचुरियन. मंचुरियनचा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा बरं का. आणि तुम्ही जर आपला गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ जास्त शेअर करा. पर्यंत धन्यवाद.